तीन प्रश्नाचं उत्तर देईल त्याला आपल्याला बक्षीस द्यायचं आहे. तर तुमचं स्वागत आहे चालता फिरता कार्यक्रमामध्ये, ज्या आपण काही प्रश्न विचारणार आहोत. हा वर्ग पहिलीचा आहे. पहिलीच्या वर्गाला जे येतात तसलीच प्रश्न तुम्हाला विचारल्या जाईल. ज्या विद्यार्थ्याला प्रश्न येतील त्यांनी हात वर करायचा आणि जो सलग तीन म्हणजे सतत 1 2 3 अशा प्रश्नाचं उत्तर देईल त्याला आपण बक्षीस देणार आहोत. त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक ऐकायचा. तर प्रश्न काळजीपूर्वक ऐका. पहिला प्रश्न असा आहे की भारतीय झेंड्याला किती रंग आहे? प्रश्न बाद. मी काय म्हणलो, फक्त हात वर करायचा. मी बरोबर विचारणार, उत्तर द्यायचं. मी विचारलं नाही असं नाही, मी विचारेल तेव्हाच फक्त हात वर करायचं. ओके, हा प्रश्न बाद झालेला. त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की भारतीय झेंड्याला तीन रंग आहे, तर त्या तीन रंगाचे नाव कोण सांगेल? हात वर करा फक्त. आता मी बरोबर ज्याला विचारतो. हा,
Orange, green, white.
बर, हा प्रश्न बरोबर उत्तर सांगितलेलं आहे पण सिक्वेन्स चुकलेला आहे. ओके, तर सिक्वेन्स नुसार सांगा, क्रमानुसार.
Orange, व्हाईट, ग्रीन.
हा हा, ग्रीन, बरोबर. टाळ्या वाजवा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता यालाच मला तू मराठीत नाव सांग हेच.
नारंगी, हिरवा, सफेद.
हा हा हा, बरं चला, हरकत नाही. आपल्याला त्याला मराठीत नाही आलं तरी आपण त्यांनी एक प्रश्नाचं उत्तर दिलंय असं धरू आणि त्याला पुढचा प्रश्न विचारू. त्याला पण असेल आणि बाकीच्यांना पण. हा, आता प्रश्न लक्षात द्या. राम माहितीये ना तुम्हाला? राम, हा, रामाच्या बायकोचं नाव काय होतं? कुणाला माहिती आहे? हातवर.
सीता.
सीता. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, टाळ्या. आता जर का त्यांनी एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर आपण त्याला बक्षीस देणार आहोत. हा, ठीक आहे. तो प्रश्न बाकीच्यांसाठी पण आहे, आधी पण याला. ठीक आहे, तर आता प्रश्न काळजीपूर्वक ऐका, बाकीच्यांनी पण. याला नाही आलं तर ते तुम्हाला विचारल्या जाईल. ठीक आहे, तर प्रश्न असा आहे, जे शिवाजी महाराजांचं मंडळ होतं त्याला कुठलं मंडळ म्हटलं जायचं? कुणाला येतं?
रायगड.
नाही. शिवनेरीवर काय झालं?
जन्म.
शिवाजी महाराजांचा जन्म झाला, बरोबर. ठीक आहे, तो प्रश्न बरोबर, तुमचा उत्तरही बरोबर आहे. पण मी काय विचारलं की जे मंडळ होतं त्या मंडळाला काय नाव होतं?
नाही. मी सांगू? अष्टप्रधान मंडळ नाव ऐकलं का? अष्टप्रधान. त्याच्यात किती लोक होती? 8 लोक होती, 8. म्हणून त्याला अष्टप्रधान मंडळ म्हटलं जायचं. तर हा प्रश्न इथं बाद झालेला आहे. एका प्रश्नाचं उत्तर आल्यामुळे याचं बक्षीस हुकलेलं आहे. चला पुन्हा सुरुवात करू. हा, आपलं जे क्रिकेट आहे, त्या क्रिकेटमध्ये किती खेळाडू असतात?
3. 3. 3. 4. 3. 5. 3.
येतं तुला? हा, कुणाला येतं? हा,
3.
नाही, प्रश्न चुकलेला आहे. याचं उत्तर, सॉरी, प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे तुमचं. नाही, तर किती खेळाडू असतात? 100 नाही, 11. किती असतात? 11 खेळाडू असतात. ओके, चला ठीक आहे. हा एक प्रश्न आपला इथे बाद झालेला आहे. चला आता नवीन एक प्रश्न. 3 जानेवारी हा दिवस कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो?
February. February. February.
3 जानेवारी आपण आता साजरी केली, कुणाची तरी जयंती साजरी केली. कुणाची जयंती साजरी केली?
February.
3 जानेवारीला काय असतं? झेंडा वंदन. बर, नाही, तर 3 जानेवारीला तो फोटो कोणाचा आहे?
झेंडा वंदन.
सावित्रीबाई फुले जयंती असते का 3 जानेवारीला? आठवलं का? चला आता सोपा घेऊ. हा, 19 फेब्रुवारीला कोणाची जयंती असते?
शिवाजी महाराज.
प्रश्न बाद. हात वर करायचा होता, उत्तर सांगायचं, हात वर करायचा बघ, मी विचारणार. ठीक आहे, चला पुढं. ज्ञानेश्वरांनी कुठला ग्रंथ लिहिला? कोणाला माहित आहे?
मराठी.
नाही. कोणाला? हा, अरे अजून कोणाला माहित आहे?
मराठी.
हा, नाही, नाही.
मराठी. मराठी.
चला हा प्रश्नही बाद. ठीक आहे. हा, आता तुमचे जरा तुमच्या वयातले घेऊ, स्पेलिंग घेऊ. आता तुम्हाला स्पेलिंग भरपूर पाठ आहे ना? आता हात वर करा ना. जर कॉमनली उत्तर दिलं सगळ्यांनी एका आवाजात तर तो प्रश्न बाद. ठीक आहे, हात वर करून बोलायचं, मी बरोबर विचारतो. ठीक आहे, सगळ्यांना संधी मिळेल. इंग्लिश ज्या विषयाची स्पेलिंग कोण सांगेल मला? इंग्लिशची स्पेलिंग कोण सांगेल? English.
BAT bat.
BAT bat. हा,
LIT light.
Light. English, English शब्द आहे ना, इंग्लिश, इंग्लिशची स्पेलिंग.
LEPHNT.
E I N.
ठीक आहे, काही हरकत नाही. ठीक आहे, आपल्याला भरपूर स्पेलिंग येतात, इंग्लिशची आली पाहिजे असं काही नाही. आपल्या वयात तुम्ही फार हुशार आहात आमच्यापेक्षा. ओके, जर आता एक प्रश्न दुसरा जीकेचा जो सोपा आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याचं उत्तर तुम्ही दिलं तरी प्रश्न तुम्हाला मी विचारतो. ठीक आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? परत तसंच केलं तुम्ही. तुम्ही असं उत्तर नका देऊ, हात वर करा फक्त, बोंबलायचं नाही तुम्हाला असं. ठीक आहे, ओरडायचं नाहीये. मी ज्या वेळेस माईक धरेल त्यांनी आता आता हात खाली घ्या. मी प्रश्न विचारलाय का आता? नाही, प्रश्न विचारल्यावर हात वर करायचं. ठीक आहे, पुन्हा एकदा. हा. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं?
Jibabai.
परत तेच, परत तेच. ठीक आहे, प्रश्न बाद. चला, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं?
Shahaji Raje.
परत तेच. प्रश्नाचं उत्तर मी हात वर कर ना, मी माईक देतो तुझ्याकडे, मग सांग. हा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जो ध्वजारोहण करतो, आपण भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करतो, भारत स्वातंत्र्य झालं म्हणतो, तो कोणता तारीख आहे?
15 ऑगस्ट.
अरे वा, टाळ्या. यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, बरोबर. ठीक आहे, तर आपण जो भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करतो तो 15 ऑगस्टला करतो. आपण आणखी एकदा एक ध्वजारोहण करतो, ओके, तो प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, ती तारीख कोणती? प्रजासत्ताक दिन. हा, हात वर राहू द्या, बोलू नका कोणी. येतो नाही येत.
26 जानेवारी.
26 जानेवारी, टाळ्या. तर आपण प्रजासत्ताक दिन म्हणून 26 जानेवारी साजरा करतो. ठीक आहे, तर 1 मे हा आपण कुठला दिवस साजरा करतो?
महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्र दिन. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरं. किंवा किंवा
गणराज्य दिन.
अजून कोणता दिवस असतो त्या दिवशी शिकवलंय?
आपले आई वडील काय करतात? काय करतात? काम. मग कोणता दिवस असतो तो? कामगार दिन. एक कामगार दिन असतो तो, बरोबर, लक्षात ठेवा. हा, यांनी एक प्रश्नाचं उत्तर दोन का एक?
एक.
एक, दोन ना. आता शेवटचा. आता जर ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुला बक्षीस मिळणार, कारण आपण काय म्हणलो, 3 प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले पाहिजे. ठीक आहे, आता तुला काय प्रश्न विचारू?
25 डिसेंबर.
हा ठीक आहे, एका वर्षात एकूण किती महिने असतात?
25 डिसेंबर. एका महिन्यात 6 दिवस असतात.
महिने, वर्षात एकूण किती महिने असतात?
12.
12.
12. चला याला आपण बक्षीस देऊया. यांनी तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. टाळ्या वाजवा. ठीक आहे, चला आता पुढचा हा शेवटचा राऊंड. हा आता व्यवस्थित, हा प्रश्न बाद झालेला होता पण आपण दिलाय. ठीक आहे, आता त्याला संधी नाही. हा आता तुम्ही बाकीच्यांनी सहभाग घ्यायचा. ठीक आहे, प्रश्न नीट आहे का? आणि हात वर करा, मी तुमच्याकडे बरोबर माईक दाखवतो. ठीक आहे, उत्तर फोडायचं नाही. प्रश्न असा आहे, तू आपल्या एकूण मुख्य दिशा माहिती आहे का तुम्हाला किती आहे? तर
हो. 4.
4. यांनी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, हा ऍक्टिव्ह आहे. ठीक आहे, तरी आपण त्याला पुढे विचारू. ठीक आहे, तर आता दुसरा प्रश्न असा आहे तुझ्यासाठी, बाकीच्यांसाठी पण, की एकूण एका वर्षात किती दिवस असतात?
60. 60.
उत्तर चुकलेलं आहे.
12. 12. 12.
दिवस म्हणतोय मी, दिवस.
एका दिवसात 4 दिवस असतात.
एका आठवड्यात किती दिवस असतात?
7.
एका वर्षात किती महिने असतात?
12.
मग एका वर्षामध्ये किती दिवस असतील?
16.
365. 365. आणि ज्या वेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 तारीख येते त्यावेळेस किती होतात? 366. एक दिवस वाढतो, बरोबर ना? एक दिवस वाढतो म्हणजे 365 अधिक 1 किती झाले? 366. मग आता मला सांगा एका वर्षात किती दिवस असतात?
12.
अरे दिवस 365. ठीक आहे, चला आता दुसरा प्रश्न, काळजीपूर्वक ऐका. घड्याळीत एकूण किती काटे असतात? असं उत्तर द्यायचं नाही, हात वर करायचं. ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला हात खाली घ्या, मी प्रश्नच नाही विचारला. आता काळजीपूर्वक शेवटचा, आता जर तुम्ही चूक केली तर आपण आता घेणार नाही प्रश्न. ठीक आहे, आपल्याला जगायला जसं काय लागतं? अन्न लागतं, अन्न लागतं. त्याचबरोबर आपण नाकानी एक श्वास घेतो, त्या वायूचं नाव काय?
Nose.
वायू, वायू काय घेतो आपण नाकाने?
श्वास.
श्वास. श्वासाने काय घेतो?
अजून त्याला काय म्हणतात मग?
काय म्हणतात?
वायू कोणता वायू?
वायू.
कोणता वायू?
कुत्रा.
हा?
कुत्रा.
नाही नाही, वायू. नाकाने काय घेतो आपण? श्वास घेतो, पण त्या श्वासाने काय घेतो? त्या श्वासात हा जेवण तर तोंडाने घेतो ना.
जेवण. आपण वास घेतो.
हा, मग वास घेतो तर काय घेतो? हा
वासच घेतो.
नाही, त्याला काय म्हणतात?
अरे त्याला काय म्हणतात? ठीक आहे ना, झाड काय काय देतं आपल्याला?
ऑक्सिजन घेतो. ऑक्सिजन. आपल्याला जिवंत राहण्यासाठी काय लागतं? ऑक्सिजन. जेवण तर लागतच लागतं, पण हा प्राणवायू ज्याला म्हणतो आपण तो काय आहे? ऑक्सिजन. ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला हा हा अर्थ नाही, हा तिथपर्यंत पोहोच. पण जगाय मी बरंचसं सोपं केलं पण ते नाही जमलं मला. ठीक आहे, तर तुम्हाला या वयात ते येणं नाही, पण तुम्हाला भरपूर येतं. ठीक आहे, आता जे आपलं भारतीय संविधान आहे, हा आता प्रश्न आहे का व्यवस्थित हात वर करायचा, कॉमनली असा न विचारता उत्तर द्यायचं नाही. भारतीय संविधान कोणी लिहिलं? संविधान कोणी लिहिलं?
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर.
नाही नाही, चुकलंय ते.
संत ज्ञानेश्वर.
नाही चुकलंय.
ज्ञानेश्वर.
अरे ज्ञानेश्वर कसं होईल?
ज्ञानेश्वर महाराज.
काय संविधान कोणी लिहिलं?
काय आराध्या, संविधान कोणी लिहिलं? बरं जाऊ द्या.
डॉक्टर बाबासाहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. टाळ्या वाजवा याच्यासाठी. ठीक आहे, आता डॉक्टर बाबासाहेबांवरच तुला प्रश्न विचारतो. हा, आता तू उत्तर एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला, आता सलग जर दोन तू प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुला बक्षीस मिळणार. सोपे प्रश्न विचारतो, सोपं आहे, काळजीपूर्वक ऐकायचं. ठीक आहे, आधी याला संधी, नाही याला आलं तर बाकीच्यांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कधी साजरा केली जाते?
2 फेब्रुवारी.
नाही, विचार कर.
3 ऑगस्ट.
नाही. चला आता परत तुला संधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं नाव माहिती आहे का तुला? बायकोचं नाव? हा, रमाबाई.
रमाबाई.
काय वाजवा हिच्यासाठी, हिने उत्तर दिलेलं पहिलं. ठीक आहे, हिने पहिल्या प्रश्नाचं. हा, आता दुसरं. आता एक चित्रपट सुरू आहे जो खूप फेमस आहे, खूप चालतोय, तुम्ही बघितला असेल त्या चित्रपट. अरे तुमच्या असं उत्तर द्यायचं नाही ना, सांगितलं ना एकदा. ठीक आहे, हिच्यासाठी पुढचा प्रश्न. हात खाली, मी प्रश्नच नाही. संभाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय? संभाजी महाराज.
सर शहाजी भोसले.
नाही, चुप, तिला विचारतोय.
अरे तिला विचारताय तुम्ही, काहीच गरज नाहीये. थांबा.
Sir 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 sir.
Sambhaji महाराजांच्या आईचं नाव काय? संभाजी महाराजांची आई माहिती आहे?
Shahaji Bhosale.
आईचं नाव
Jijabai.
Jijabai. ठीक आहे, उत्तर बरोबर दिलेलं आहे. ठीक आहे, आता हा, आता माझ्याकडचेच प्रश्न संपले आणि मी स्टक झालोय, म्हणजे मला आता रिस्ट्रिक्शन पडायला लागले की काय विचारू काय विचारू असं झालं. ठीक आहे, तरी शेवटचा घेऊ आपण. हा, शेवटचा. आता तुमच्या मी प्रश्नच नाही विचारला, हात का वर करताय?
मला
हा, फुलांचा राजा. बर, हा? गुलाब. बरोबर बरोबर. टाळ्या टाळ्या वाजवा. हा, ठीक आहे. जे राष्ट्रगीत आहे आपलं ते कोणी लिहिलं, कोण सांगू शकेल?
ज्ञानेश्वर.
राष्ट्रगीत. बर, राष्ट्रगीताची सुरुवात काय, कोण सांगेल? हात बोलू नका. हा, राष्ट्रगीत काय?
राष्ट्रगीत बोल ना.
जनगण.
जनगण मन. बरोबर, प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता शेवटचा आणि एकच, जो कोणी मला एकटा राष्ट्रगीत म्हणून दाखवेल त्याला आपण ते डायरेक्ट बक्षीस देऊ. हा हा, न न चुकता इकडे थांबा, पहिले याला संधी देऊ. हा बरोबर म्हणतो का बघू. चुकवायचं नाही हा? आता सगळ्याला संधी, बाकी शांत बसा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
काय बाकीचे नाही म्हणायचे. चला, हा अडखळलाय, ठीक आहे. हा, देतोय देतोय.
जनगण मन अधिनायक भारत भाग्य विधाता.
ए, बाकीचे म्हणायचे नाही, म्हण नको. बाकी म्हण नको कोणीच.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग.
बाकीचे कोणी म्हण नका.
तब शुभ नामे जागे तब शुभ आशिष मागे ताहे जब जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
टाळ्या टाळ्या. मॅडम, हे विशेष गोष्ट लक्षात घ्या. ही लक्ष, शांत बस, एक मिनिट एक मिनिट, सगळ्याला देतो. राष्ट्रगीत आपल्याला मागे म्हणायची सवय लागली. आता याच्यामध्ये काय झालं, थोडासा याचा हातभार लागला, यांनी उच्चारत होता, ते आपल्याला सवय लागली समूहामध्ये म्हणायची. तर मला सुद्धा किंवा तुम्ही कुणालाही विचारा, राष्ट्रगीत एकाला म्हणता येत नाही. आणि हा पहिलीचा पोरगा आहे आणि हा म्हणून दाखवतोय, त्याला आपण खरंच बक्षीस देणार आहोत. कुठे गेला तो? या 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 साहेब, या तुम्ही. हा, त्याला बक्षीस देऊया. टाळ्या वाजवा. तुम्हाला बघा, याला राष्ट्रगीत आलं नाही, पण याला आलं नाही. बंद करून टाका.